महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. धुळे शहरातील आग्रा रोडवर असलेल्या आदर्श पुस्तकालय या ठिकाणी येथील महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंदभाऊ सोनवणे यांच्या कार्यालयात आज त्यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी विविध पक्ष संघटना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर विविध शाळेतील शिक्षक पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचे नेते हिलाल माडी, भाजप नेते डॉक्टर सुशील महाजन, हनुमंत आप्पा वाडिले, BH Jadhav sir, ST Chaudhari, advocate RD Baba Joshi, advocate Parag Patil, advocate Kishor Pardeshi, प्राचार्य Mahajan high school VV Patil sir, A A Bagul, Dinesh Shardul माजी नगरसेवक, प्राध्यापक BB Mahajan sir, BN Birari, Sunil Nana Birari, तसेच महाजन हायस्कूल व आदर्श हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी देखील या ठिकाणी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. फुलहार पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी त्यांचं अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. तर महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंद भाऊ सोनवणे हे गेल्या अनेक वर्षापासून समाजहित उपक्रम राबवित आहेत. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य या माध्यमातून करीत आहेत. तर येत्या काळात देखील विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात वाव मिळावा या उदात्त हेतूने ते पुढचे पाऊल उचलत असून त्यांच्या या अध्यक्ष कार्यकाळात विविध कामे देखील मार्गी लागत असून अशा या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंदभाऊ सोनवणे यांना या ठिकाणी विविध पक्ष संघटना पदाधिकाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
आणि आपल्या संस्थेचं हे अग्रगण्य केवळ देवपूर पुरतं मर्यादित नव्हे, आपली अशी ताकद आहे की मोठ्या मोठ्या संस्थांना देखील आपली संस्था मागे टाकू शकते, शकेल नाही शकतेच, याची उदाहरणं देखील आज आहेत. तेव्हा ह्या दोन इन्स्टिट्यूट तर निश्चितपणे भाऊंच्या काळामध्ये होतील म्हणजे होतील. मी त्यांना चैन पडू देणार, ते स्वतः जरी किती एन्थुझियास्टिक असले तरी मी त्यांच्या मागे लागून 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 आमचा तर ठरलेलंच आहे की बापूसाहेबांचं हे चिरंतन स्मारक समाजाच्या उद्धारासाठी घडावं आणि ते घडेलच. तेव्हा अशा अनेक योजना आहेत. आता वरचा जो मजला आहे आपला, ती पण एक योजना झालेली आहे. इंजिनियरकडे आम्ही जाऊन आलो, त्या पिलरचं काय कॅपॅसिटी आहे. सांगायचा मूळ अर्थ असा की कामं भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय वेगाने सुरू झालेली आहे आणि ती पूर्ण होतील याची मला पूर्णपणे ग्वाही आहे.